नमस्ते.
नमस्ते.
चला, आज आपण नवीन क्लुप्ती शिकायची. नवीन क्लुप्ती. क्लुप्ती म्हणजे अशी की ज्ञान पण घ्यायचं, पण ते ज्ञान लक्षात राहण्यासाठी म्हणून एक अशी ट्रिक वापरायची की ज्याच्यामुळं आपलं ज्ञान पक्क होईल, पण अवघड गोष्ट पण सोपी होईल. उदाहरणार्थ, आपण मागच्या वेळी एक वाक्य बघितलं होतं. त्या वाक्यामध्ये आपण जिल्हे आणि राज्य कशी लक्षात ठेवायची ते बघितलं होतं, बरोबर आहे? आता मला सांगा, आपले राज्य किती आहेत?
29.
Very good. आणि जिल्हे किती आहेत आपले?
36.
36. म्हणजे हे आपण लक्षात ठेवण्यासाठी म्हणून एक वाक्य शिकलो होतो. आज आपण केंद्रशासित प्रदेश लक्षात ठेवण्यासाठी म्हणून एक वाक्य पाहणार आहोत. केंद्रशासित प्रदेश म्हणजे काय? राज्य आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्र आपलं राज्य आहे. जिल्हा आपल्याला माहिती आहे, सातारा आपला जिल्हा आहे, हे आपल्याला माहिती आहे. पण केंद्रशासित प्रदेश म्हणजे काय हे माहीत नाही किंवा आपल्याला लक्षात येत नाही. का बरं केंद्रशासित प्रदेश तयार केले असतील? तर काही विशिष्ट कारणासाठी केंद्रशासित प्रदेश तयार केलेले आहेत. आधी 7 केंद्रशासित प्रदेश होते, आता आहेत 9. किती आहेत?
9.
9 केंद्रशासित प्रदेश आहेत. ते कोणते आहेत? एका वाक्याच्या माध्यमातून आपण लक्षात ठेवणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केंद्रशासित प्रदेश याच्यामध्ये जे आपण लोकांमधून निवडून प्रतिनिधी आणि मग हे प्रतिनिधी आपल्या त्या राज्यावरती राज्य करत असतात. पण ज्या ठिकाणी शासन स्वतः प्रतिनिधी निवडून, म्हणजे शासनाचं राज्य, म्हणजे राज्य शासनाचं राज्य जिथं असतं त्या ठिकाणी त्यांचे प्रतिनिधी पाठवून तिथं राज्य केलं जातं किंवा तिथं शासन असतं, अशा राज्यांना केंद्रशासित प्रदेश असे म्हणतात. थोडंसं समजायला अवघड आहे, पण केंद्रशासित प्रदेश आपल्याला आज लक्षात ठेवायचे. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशमध्ये थोडा फरक असतो. काही ठिकाणी लहान क्षेत्रफळ म्हणजे लहान लहान राज्य, भाषा वेगळी, संस्कृती वेगळी, या काही कारणांमुळे केंद्रशासित प्रदेश तयार केलेले आहेत. आपण आज हे केंद्रशासित प्रदेश कोणते आणि कसे लक्षात ठेवायचे ते पाहणार आहोत. किती संख्या सांगितली केंद्रशासित प्रदेशांची आता?
9.
Very good. केंद्रशासित प्रदेश. आता आपण एक वाक्य लक्षात ठेवूया. केंद्रशासित प्रदेश. आता आपल्यासाठी एक सोपं वाक्य. वाक्य कुठले? दादी आप जल्दी चलो. दादी आप जल्दी लिहू का मी हे वाक्य?
चलो. हो.
दादी आप.
जल्दी चलो. नेहमीप्रमाणे ही अक्षरं आपण एकाखाली एक आधी लिहून घेऊया. चला, दादी आप ज ल दी च लो. ओके. 1 2 3 4 5 6 7 8 9. यातले 2 केंद्रशासित प्रदेश वाढलेले आहेत, ते मी तासाच्या नंतर सांगते. बघा, दा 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 आहे दादरा आणि नगर हवेली. काय? दादरा आणि नगर हवेली. येईल लक्षात?
हो.
दादरा आणि नगर हवेली. त्यानंतर दी. दी म्हणजे काय? दीव दमण. दीव दमण. त्यानंतर अंदमान. अंदमान. प प पॉंडिचेरी. पॉंडिचेरी. ठीक आहे. पुढं बघूया. ज जम्मू काश्मीर. हे वाढलेलं नवीन केंद्रशासित प्रदेश आहे. जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीर हे वाढलेलं केंद्रशासित प्रदेश आहे. पूर्वी 7 होतं, आता 9 झाले, म्हणजे 2 वाढले हे. आणि अजून एक आहे लडाख. कुठलं? लडाख. लडाख किंवा लडाख हा सुद्धा जम्मू काश्मीर मधलाच भाग आहे. पुढं दिल्ली. The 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 Delhi. यानंतर च चंदीगड. चंदीगड. आणि शेवटी ल लो लक्षद्वीप. लक्षद्वीप. ही छोटी राज्य ज्याला आपण नावं दिलेली आहेत केंद्रशासित प्रदेश, म्हणजे यांना काय केलेलं आहे आपण वेगळा दर्जा दिलेला आहे, म्हणजे आपण यांना वेगळं नाव दिलेलं आहे केंद्रशासित प्रदेश. अशा पद्धतीनं अतिशय सोपं वाक्य लक्षात पण राहिला. दादी आप जल्दी ठीक आहे.
चलो.